गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मी प्रवचनकारही नाही आणि कीर्तनकारही नाही, त्यामुळे अशा ध्वनिक्षेपकावर बोलण्याची मला मुळीच सवय नाही. परंतु आता इथे प्रेमाने जी विनंती असते त्याला आज्ञाच म्हणावी. या दृष्टीने श्रीकांत पाटकरांचं आज्ञा समजून मी बोलतो. मला फार बोलता येत नाही मग ह्या ध्वनिक्षेपावर. आज हा देव द्विजगुरु प्राज्ञपूजन कार्यक्रम चालू झाला. हा मला मोठा आश्चर्यकारक का वाटतो हे सांगतो. सध्या सध्या शहरामध्ये धर्माचं पालन कमी कमी व्हायला लागलं आहे शिक्षणामुळे, बरं का, की त्यांना इंग्रजी लोकांचं, ख्रिश्चन लोकांचं फार दाब आहे. ख्रिश्चन गेले पण अजून त्यांच्या गोष्टीच आम्हाला फार आवडू लागल्या आहेत असं पुणं शिकलेलं झालं. आणि असं म्हणतात की जवळजवळ घरटी एक माणूस अमेरिकेत आहे. तर या दृष्टीने विचार केला तर पुण्यात धर्म टिकणं कठीण आहे असं वाटायला लागलं असताना एक पुणे तिथे काय उणे हे पूर्वीचं बरोबर आहे, पण आता तिथे काय नाही उणे असं म्हणण्याची वेळ आली असताना ही वाकडेवाडी पहिलं नाव आहे याचं इथलं, पण ती वाकडेवाडी आता सरळवाडी झाली आहे. वाकडेपणा गेला आहे सगळा. आणि आता हे इथे मंडळी जी बघतो आहे याच्यात शिकलेली मंडळी आहे आणि विशेषतः महिला मंडळाचा भाग तो जास्त कौतुकाचा असं वाटतो की संसारात महिलांना जास्त काम पडतं आणि जास्त जबाबदारी असते, तर त्यांचं अविरत जे काही पाठ म्हणणं, गीतापाठ, विष्णू सहस्रनाम हे नियमाने म्हणणं अत्यंत कठीण असतं, ते त्यांच्याकडनं होतं. आता इथे सभातीत उपस्थित असलेले हे सगळे पुणेकर बघून मला अतिशय आनंद होत आहे. आता इथे त्यात आम्हाला तुम्हा लोकांमुळे आता खरंच सांगू का, वैष्णवाचे संगती सुख वाटे जीवा याचा मी अनुभव घेत आहे आता. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे इथे ज्यांना मी चालता बोलता देव म्हणतो असे काशीचे वेदशास्त्र संपन्न गणेश्वर शास्त्री हे नाही म्हणण्याची ताकद नव्हती पाटकरांना येत म्हणून, तर त्या प्रेमाने ते इथे आले. तर तुम्हा सर्वांना दर्शन जसं झालं तसं आम्हालाही झालं. त्यांचा तर अगदी कमीत कमी शब्दात गौरव करायचा झाला, वस्तुस्थिती नाही, कारण त्यांचा सहवास आम्हाला खूप मिळाला. तर ते चालते बोलते देव आहेत. इंग्रजीत सांगायचं तर वॉकिंग गॉड. म्हणजे कुणाला म्हणत होते? कांची कामकोटीचे चंद्रशेखरानंद सरस्वती यांना चालता बोलता देव म्हणत होते. आता गुरुजी सुद्धा चालते बोलते देव आहेत. त्यांचं सगळं जीवन लोककल्याणासाठी चाललेलं आहे. अशांचे दर्शन झालं, पूजन झालं, हे नुसतं त्यांचं स्मरण जर आपल्याला पुण्य देतं तर दर्शन पूजन किती पुण्य देईल. बरं, आता मी म्हणतो एवढ्यावरच भागलं आहे का? नाही. त्याच्यानंतर ते आळंदी निवासी जोग महाराजांच्या सारख्या जीवनमुक्त ब्रह्मवेत्याच्या वारकरी शिक्षण संस्थेला स्वतःचं उभं आयुष्य वाहून घेतलेले आमचे आदरणीय मारुती बाबा कुरेकर इथे उपस्थित आहे. त्यांचं पूजन केलं. स्वामीकडे आळंदीत असले की स्वामीकडे आले राहायचेच नाही. आणि स्वामींचं त्यांच्यावर फार प्रेम. आले की म्हणायचे, आम्ही काही विचारलं तर ते याच्या आधी म्हणायचे, आता ते लहान होते त्यांच्या पुढे, तर मग स्वामी म्हणायचे मारुतीला विचारा, मारुतीला विचारा असं म्हणायचे. बरं का, मारुती महाराजावर नितांत प्रेम. आणि हे कुठे बाहेर गावी जायचं असेल तर स्वामींना सांगून जायचे, स्वामी उद्या मी नाही बरं का, असं देवाचं प्रेम. आणि आम्ही कन्याश्रमात राहत होतो, पांडुरंग महाराज आम्ही, त्यामुळे हे सगळा संवाद ऐकायचा लाभ ऐकायचा हे मला मिळाला. स्वामींनी मला अमृतानुभव शिकवला आणि शिकवल्यानंतर कृतार्थ सांगितलं. पण त्याच्यात माझा मोठेपणा सांगायच्या ऐवजी मला सगळ्यात महत्त्वाचं स्वामीचा अधिकार सांगायचा आहे. आता त्यांचा अधिकार सांगताना न कळत माझा मोठेपणा झाला तर तो मला तो सांगायचा नाही. मी रस्त्याने जातो तो सिद्धबेटाकडे आणि त्यांना नमस्कार केला, परिचय नाही काही नाही, रस्त्यातला माणूस. मी नमस्कार केल्यावर मला म्हणले, अमृत अनुभव तुम्ही ऐका आणि पोट भरून महाराजांचं ऐकू नका, त्या तिकडे किसन महाराज सांगतायत ऐका. पण माझी व्यवस्था राहण्याची ओळख पाळख नव्हती. मी पुण्याला गेलो. आणखी त्यांनी पुढे स्वतः किती दिवस फिरणार म्हणाले. म्हटलं माऊली फिरवेल तेवढं फिरणार, बरोबर आहे तुमचं. आणि असं ज्याला काव्यमय न्याय म्हणतात, पोएटिक जस्टिस म्हणतात इंग्रजीत, तसं झालं. आणि स्वामीकडेच मला अमृतानुभव शिकायला मिळाला. आणि ते सांगितल्यावर त्यांनी सांगितलं, माऊलींनी माझ्यावर कामगिरी सोपवली होती तुमची, ती मी पूर्वी पार पडलेली आहे. तो झिरझिरीत पडदा मी दूर केला आहे. आता तुम्ही स्वैरविहार कुठेही करा असे स्वामी, पण स्वैरविहार कशाला करायचा? स्वामीपाशी राहणं हा आनंद. त्यामुळे मी स्वामीला सोडलंच नाही आणि तिथेच राहिलो. तर मला काय म्हणायचं आहे की ही माऊलीची कृपा जी आहे ती किती आहे म्हणून मला कोणी विचारलं माझा तर मी सांगतो काय करावं परमार्थ. तर सोपा परमार्थ म्हणजे पहिलं चहा पाणी घेण्यापूर्वी उच्चार करावा श्री गणेशाय नमः विघ्नहर्त्याचा. दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेला नमस्कार असा उच्चार करावा. आणि झोपण्यापूर्वी कमीत कमी एकदा पसायदान म्हणावं, ते पण उच्चाराने म्हणावं. हरी उच्चारणे याला फार महत्त्व आहे, कारण आकाशाचा गुण शब्द आहे. तेव्हा आपण ज्या सदिच्छा व्यक्त करतो त्या आकाशात राहतात. तर या दृष्टीने मी खरोखर मला सगळे जरी परिचयाचे नसले तरी वैष्णव आहेत म्हणून परिचयाचे आहेतच. तर गणेश शास्त्रींना वंदन, मारुती बाबांच्या पायावर आमचं मस्तक. आता त्या 94च्या पुढे वय झालं असताना सुद्धा अजून ते संस्थेत विचारसागर पंचदशी वगैरे ग्रंथ शिकवत आहेत. काय ऊर्जा किती आहे हे लक्षात घ्या. या दृष्टीने हाही आनंद मला तुमच्यामुळे मिळाला. आणि आता पुणे तिथे काय उणे असं विचारलं, सगळं उणं असं सांगता येणार नाही. तिथे आता द्वैतगुरु प्राज्ञ पूजन जे झालं हे बघितल्यावर आशा वाटू लागली की इथे काहीतरी धर्मकार्य होत राहणार आहे, नाही तर इतकी गर्दी कशी होईल. आणि हे थोर माणसं इथे आली. या दृष्टीने एक म्हणतात ना की चंदनाच्या बरोबर लिंबाला सुद्धा चांगला वास येतो. तेव्हा हे गणेश शास्त्री द्रविड, मारुती बाबा कुरेकर, आमचे ज्ञानेश्वरी कंठस्थ असलेले गुरुबंधू पांडव महाराज, या सगळ्या चंदनाच्या याच्यात कडू असलेला पाटील सुद्धा सुवासिक झाल्यासारखा वाटतो आहे. तर मी या सगळ्यांना नम्रतेने आपण सगळे आणि आता येऊन गेलेले महात्मे या सगळ्यांना नमस्कार करतो. आणि श्रीकांत पातकरांनी आम्हाला ही संधी दिली याबद्दल त्यांचे अत्यंत आभार मानतो आणि एवढं बोलून पूर्ण करतो. श्री.